नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनलमध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शासकीय विश्रामगृहाचे काम संथ, निधी मंजूर पण प्रगती शून्य. वर्ष उलटलं, फक्त कॉलम उभे, अधिकारी पर्यटकांची गैरसोय. दिव्यांग पडताळणीला वेग देण्याचे आदेश, वैश्विक ओळखपत्र अनिवार्य, बोगस प्रमाणपत्रांवर कारवाईचा इशारा. डिसेंबर म्हणजे विद्यार्थ्यांचा आनंद, शाळांमध्ये सहशालेय उपक्रमांची रेलचेल, वनभोजन सहलींनी निसर्गाशी नातं. आणि पेण खोपोली मार्गावर कारला आग, चालत्या कारने अचानक घेतला पेट, तिघे प्रवासी सुखरूप बाहेर, अग्निशमन दलाची तत्पर कारवाई. आता पाहूयात सविस्तर वृत्त. तळा नगरपंचायत हद्दीतील तहसील रस्त्यावरील धरणालगत मंजूर करण्यात आलेल्या शासकीय विश्रामगृहाच्या कामाचा वेग अत्यंत संथ असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या विश्रामगृहासाठी राज्य सरकारने तब्बल 3,14,54,000 रुपयांचा निधी मंजूर केला असून काम पूर्ण करण्याचा कालावधी 1.5 वर्षांचा आहे. मात्र काम सुरू होऊन जवळपास 1 वर्ष होत असतानाही आजपर्यंत केवळ कॉलम भरण्याचंच काम झालं असून प्रत्यक्ष बांधकाम फारसं पुढे सरकलेलं नाही. तळा तालुक्यात कुडे लेणी, तळगड किल्ला, वावे हवेली धरण यांसारखी ऐतिहासिक आणि निसर्गसंपन्न पर्यटन स्थळं आहेत. त्यामुळे येथे पर्यटक, इतिहास अभ्यासक, तज्ज्ञ मंडळी तसेच विविध शासकीय अधिकारी, पदाधिकारी आणि मंत्री महोदयांची सतत ये जा असते. मात्र शासकीय विश्रामगृह नसल्यामुळे त्यांची मोठी गैरसोय होते. यामुळे संबंधित ठेकेदाराने आणि बांधकाम विभागाने तातडीने लक्ष घालून शासकीय विश्रामगृहाचं काम गतीने पूर्ण करावं अशी जोरदार मागणी आता तळा शहरातील नागरिकांकडून केली जाते. रत्नागिरी जिल्ह्यातून एक संतापजनक बातमी. एका अल्पवयीन मुलीला मद्य पाजून तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी 29 वर्षीय नराधम तरुणाला रत्नागिरी पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी प्रितेश सुर्वेला गुहागर पोलिसांनी अटक केली आहे. पीडित मुलगी ही गुहागर परिसरात राहणारी आहे. मुलगी अल्पवयीन आणि मागासवर्गीय असल्यामुळे ॲट्रॉसिटी अंतर्गत आरोपी प्रितेश सुर्वेवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी प्रितेश सुर्वे याने या अल्पवयीन मुलीला फिरण्याच्या बहाण्याने समुद्रकिनारी घेऊन गेला. तिथे त्याने अल्पवयीन मुलीला दारू पाजली आणि दिवसभर लैंगिक अत्याचार केले.
हा प्रकार इथेच थांबला नाही. या नराधमाने पीडित मुलीला रात्री गुहागरमधील एका लॉजवर सुद्धा नेलं असल्याचं समोर आलंय. पीडित मुलगी रात्रभर घरी न आल्याने पालकांनी सर्वत्र शोध घेतला, पण मुलगी कुठे आढळली नाही. त्यामुळे पालकांनी गुहागर पोलीस स्टेशनमध्ये मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. अखेरीस दुसऱ्या दिवशी दुपारी स्वतः पीडित मुलगी घरी आली. घरी आलेल्या मुलीची अवस्था पाहून कुटुंबियांना धक्का बसला. त्यांनी मुलीला विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. त्यांनी तातडीने मुलीला गुहागर पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. पीडित मुलीनं सगळी हकीकत पोलिसांना सांगितली. पोलिसांनी पीडित मुलीचा जबाब नोंदवून घेतला. त्यानंतर तातडीने सूत्र फिरवत आरोपी प्रितेश सुर्वेला अटक केली. या नराधमावर गुहागर पोलिसात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. मात्र या घटनेमुळे गुहागरमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गुहागर तालुक्यातील वरवेली गावातून प्रसूतीसाठी आलेल्या महिलेची वेळेत योग्य वैद्यकीय काळजी न घेतल्याने प्रसूतीनंतर नवजात बाळ दगावल्याची धक्कादायक घटना गुहागर ग्रामीण रुग्णालयात घडली. या प्रकरणात संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणाचा गंभीर आरोप करण्यात आला असून नातेवाईकांच्या आक्रमक भूमिकेनंतर गुहागर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिंदे नावाची महिला काल पहाटे 5 वाजता प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल झाली. सकाळी 8 वाजेपर्यंत प्रसूती न झाल्याने नातेवाईकांनी तिला इतर रुग्णालयात नेण्याचा निर्णय घेतला. मात्र ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी हजारे यांनी नॉर्मल प्रसूती होईल असं सांगत अन्यत्र जाण्यास नकार दिला. तसेच प्रसूतीपूर्व सोनोग्राफी ही तपासण्यात आली नसल्याचा आरोप आहे. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास महिलेची नॉर्मल प्रसूती झाली, मात्र लगेचच बाळाचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच वरवेली गावातील ग्रामस्थ रुग्णालयात दाखल झाले. त्यांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळेच बाळ दगावल्याचा आरोप करत जाब विचारला. यावेळी संबंधित डॉक्टरांनी आपली चूक मान्य केल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. या प्रकरणाचा अधिक तपास गुहागर पोलीस करत असून घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ माजली आहे.
आमच्या सुनबाईच्या पोटामध्ये 2च्या दरम्यान दुखायला लागलं रात्री. त्यानंतर 5-5:30च्या दरम्यान आम्ही ग्रामीण रुग्णालय गुहागरमध्ये तिला या ठिकाणी घेऊन आलो. इकडे घेऊन आल्यानंतर संपूर्ण डॉक्टर वगैरे, काय नाव त्यांचं, हजारे डॉक्टर तिथे हजर झाले आणि त्यानंतर त्यांनी पाहिलं की डिलेवरी इथे होऊ शकते. आणि डिलेवरी होत होत असताना नंतर आम्हाला जाणवलं की ह्यांच्यामध्ये काय तथ्य काही नाही. ते जोरजोराने पेशंट बोंबटत होतं आणि त्या वाट्या डॉक्टरांना आम्ही म्हणालो स्वतः, सर जर तुम्ही आम्हाला जर पुढे न्यायची मुभा देत असाल तर आम्ही पुढेही घेऊन जातोय, तर तसं काही गरज भासणार नाही, आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतोय. तर मग ह्या सारखं सारखं तुम्ही काय हे करताय? तरी पण त्यांनी सांगितलं तुम्ही चिंता करू नका, दोन्ही जीव चांगले मिळतील, शाबीत मिळतील, याच्यामध्ये तुम्ही निश्चिंत राहा. अशा प्रकारे हजारे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. त्यानंतर थोड्या 11, 12, 11:30च्या दरम्यान तिला लय प्लॅनिंग व्हायला लागलं आणि त्याच्यानंतर ते त्यांच्या काय उपाय होत नव्हते आणि मग ढेरे डॉक्टरांना त्यांनी बोलवून घेतलं आणि ढेरे डॉक्टरांना बोलवल्यानंतर त्यांनी ढेरे डॉक्टरांनी स्वतः तिची सुटणूक केली. म्हणून एक तरी आमचा जीव वाचला. बाळ गेलं तर गेलं, एक जीव आमचा वाचला. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे हा आमचा बाळ प्राणाला मुकलेला आहे. त्यांच्यावरती कठोरात कठोर शिक्षा व्हायला पाहिजे असं आमचं जनसमुदायांचं म्हणणं आहे, आमची मागणी आहे.
दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 अंतर्गत दिव्यांग आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पडताळणी शासन निर्णयानुसार काटेकोरपणे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी मनोज जिंदल यांनी दिलेत. 9 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या शासन निर्णयानुसार सर्व शासकीय, निमशासकीय तसेच इतर संस्थांमध्ये विविध पदभरतीसाठी दिव्यांगांचे वैश्विक ओळखपत्र अनिवार्य करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर सर्व विभाग प्रमुखांनी दिव्यांगांची पडताळणी करून त्याचा अहवाल आठवडाभरात सादर करावा अशा स्पष्ट सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यात. जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात झालेल्या बैठकीत या विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. शासन निर्णयानुसार दिव्यांग आरक्षणांतर्गत नियुक्ती, पदोन्नती किंवा शासकीय सवलती घेतलेल्या कर्मचाऱ्यांनी वैध प्रमाणपत्र किंवा वैश्विक ओळखपत्र सादर केले आहे की नाही याची तपासणी करण्याचे निर्देश देण्यात आलेत. 40% कमी दिव्यांगत्व, चुकीची माहिती किंवा बोगस प्रमाणपत्र आढळून आल्यास संबंधितांवर शिस्तभंगाची कारवाई करून लाभांची वसुली करण्यात येणार आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी आठवडाभरात पडताळणीसाठी पाठवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांची माहिती देण्याचे आदेश दिलेत. दरम्यान 2017 पासून आतापर्यंत जिल्ह्यात 24,280 दिव्यांग प्रमाणपत्रे देण्यात आली असून कोणतीही प्रलंबित प्रकरणे नसल्याची माहिती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांनी दिली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी चेअरमन राजन तेली यांनी केलेले आरोप हे पूर्णपणे राजकीय द्वेषातून आणि वैयक्तिक आकसापोटी केलेले असल्याचं स्पष्ट प्रत्युत्तर बँकेचे चेअरमन मनीष दळवी यांनी दिले. दळवी म्हणाले, राजन तेली यांच्या मुलांच्या नावे जून 2021 मध्ये घेतलेल्या कर्जाची परतफेड न झाल्यामुळे बँकेने नियमानुसार कारवाई केली होती. याच कारवाईचा राग मनात धरून हे बिनबुडाचे आणि तथ्यहीन आरोप करण्यात येत आहेत.
की त्यांनी बँकेकडे आपल्या मुलांच्या नावे जवळपास जून 2021मध्ये कर्ज घेतलेलं होतं आणि ते कर्ज ते परतफेड करत नव्हते आणि ह्या कर्जाची परतफेड करत नसल्यामुळे बँकेने वेळोवेळी त्यांच्याबरोबर आवश्यक तो पत्रव्यवहार केला होता, चर्चा केली होती, संवाद चालू होता, परंतु तरीसुद्धा कर्जाची परतफेड होत नसल्यामुळे बँकेला सहकार न्यायालयात जावं लागलं, कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये जावं लागलं आणि त्या ठिकाणी सहकार न्यायालयाने सुद्धा त्यांच्या विरुद्ध निर्णय घेतला. त्यांच्या जी काही तारण व्यवस्था होती त्याच्या व्यतिरिक्त असलेल्या सगळ्या मालमत्तेवर त्या ठिकाणी अटॅचमेंट लावण्याची ऑर्डर झाली. त्याप्रमाणे बँकेने कारवाई केली. त्याच्यानंतर त्यांनी अपील केलं. अपिलामध्ये सुद्धा त्यांच्या बाजूने निर्णय झाले नाहीत. त्याच्यानंतर पुन्हा हायकोर्टामध्ये या संदर्भात सुनावणी झाली आणि शेवटी हायकोर्टाने सुद्धा त्यांना पूर्ण रक्कम भरण्यासंदर्भात आदेश केलेत. फक्त ती जमीन कुठली तरी एखादी विका आणि भरा अशा प्रकारचे आदेश केले आणि त्या संदर्भात त्यांना नोव्हेंबरमध्ये एक डेडलाईन दिलेली होती, त्यावेळी सुद्धा ते पूर्ण पेड करू शकले नाही. शेवटी डिसेंबरमध्ये काल त्यांना एक पुन्हा डेडलाईन होती, त्या डेडलाईनमध्ये त्यांना ती पूर्ण कर्ज परतफेड करावं लागलं. मुद्दा एवढाच आहे की कर्ज हे त्यांना पूर्ण व्याजासह आणि पेनल्टीसह पूर्ण परतफेड करावं लागलं. याच्याबद्दलचा राग, बँकेबद्दलचा, बँकेच्या व्यवस्थापनाबद्दलचा राग त्यांच्या मनामध्ये होता आणि राजकीय द्वेष, मनीष दळवी म्हणून जो काही वैयक्तिक राजकीय द्वेष आहे, हा राजकीय द्वेष आणि बँकेबद्दलचा असलेला राग या सगळ्याचा परिपाक म्हणून त्यांनी अशा प्रकारचे बेछूट आरोप केले आहेत. हे सगळे आरोप 100% खोटे आहेत. बँकेचं नेतृत्व हे आणि मार्गदर्शन हे आदरणीय नारायणराव राणेसाहेब हे मागची 17 वर्ष करतायत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली बँक आज प्रगतीपथावर आहे. महाराष्ट्रातच नव्हे तर देशातल्या अग्रगण्य जिल्हा बँकांमध्ये या बँकेचं नावलौकिक आहे.
स्वाध्याय परिवाराचे संस्थापक पद्मविभूषण पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या सुकन्या आणि स्वाध्याय परिवाराच्या प्रमुख धनश्री दिदी तळवलकर यांना नुकतेच मानाचा सन्मान प्राप्त झालाय. गुजरातमधील सरदार पटेल विद्यापीठ, वल्लभ विद्यानगर यांच्या वतीने त्यांना मानद डॉक्टर ऑफ लेटर्स ही पदवी प्रदान करून गौरविण्यात आलंय. स्वाध्याय परिवाराच्या माध्यमातून धनश्री दिदी तळवलकर यांनी केलेल्या अनेक वर्षांपासून समाज प्रबोधन, मूल्याधिष्ठित जीवन पद्धती, युवक युवतींचे घडवणूक कार्य तसेच मानवतावादी विचार समाजात रुजवण्याचं कार्य अखंडपणे केलंय. त्यांच्या या सामाजिक, सांस्कृतिक आणि वैचारिक योगदानाची दखल घेत विद्यापीठाने हा सन्मान प्रदान केलाय. या सन्मानामुळे स्वाध्याय परिवारातील लाखो कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं आणि अभिमानाचं वातावरण आहे. देशभरासह परदेशातही स्वाध्याय विचारांचा प्रसार करणाऱ्या धनश्री दिदींच्या कार्याची शैक्षणिक पातळीवर दखल घेतली जाणं ही स्वाध्याय परिवारासाठी गौरवाची बाब मानली जाते.
वाशी पोलीस ठाण्याच्या वतीने आज शाळेसमोर सुरक्षेच्या दृष्टीने मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांची सुरक्षितता अबाधित राखत आपत्कालीन परिस्थितीत त्वरित आणि प्रभावी प्रतिसाद कसा द्यावा याचा प्रत्यक्ष सराव या मॉकड्रिलद्वारे करण्यात आला. मॉकड्रिल दरम्यान अचानक संभाव्य धोक्याची सूचना मिळताच वाशी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिसराची घेराबंदी केली. विद्यार्थ्यांना सुरक्षित ठिकाणी हलवणं, शाळेसमोरील वाहतूक नियंत्रण करणं, संशयित व्यक्तींची तपासणी करणं तसेच अन्य आपत्कालीन यंत्रणांशी समन्वय साधण्याचा सविस्तर सराव करण्यात आला. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी शिक्षक, शाळा प्रशासन आणि विद्यार्थ्यांना आपत्कालीन परिस्थितीत घ्यावयाच्या आवश्यक खबरदारीबाबत मार्गदर्शन केलं. अशा प्रकारच्या मॉकड्रिलमुळे पोलिसांची तत्परता तपासली जाते, तसेच शाळा आणि नागरिकांमध्ये सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण होते, असं पोलिसांनी स्पष्ट केलं. शाळेच्या आवारात आणि परिसरात शांतता राखत ही मॉकड्रिल यशस्वीरित्या पार पडली. भविष्यातही नागरिकांच्या आणि विशेषतः विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी असे उपक्रम सातत्याने राबवले जाणार असल्याचं वाशी पोलीस यांनी सांगितलेलं आहे. डिसेंबर महिना सुरू होताच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी जणू आनंदाची पर्वणीच सुरू झाली आहे. अभ्यासाचा ताण काहीसा बाजूला ठेवत शाळांमध्ये विविध सहशालेय उपक्रम मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. वनभोजन, शैक्षणिक सहली, क्रीडा सप्ताह, वार्षिक स्नेहसंमेलन आणि गॅदरिंगमुळे अशा परिसरात चैतन्याचं आणि उत्साही वातावरण पाहायला मिळतंय. वनभोजन आणि शैक्षणिक सहलींमुळे विद्यार्थी निसर्गाच्या सान्निध्यात शिक्षणाचा वेगळा अनुभव घेत आहेत. क्रीडा सप्ताहातून विद्यार्थ्यांमध्ये खेळातील कौशल्य, संघभावना आणि स्पर्धात्मक वृत्ती विकसित होतीये. तर वार्षिक स्नेहसंमेलन आणि गॅदरिंगमध्ये नृत्य, नाट्य, गायन अशा कला सादर करताना अनेक सुप्त गुणांना वाव मिळतोय. शिक्षकांच्या मते अशा सहशालेय उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, संघात काम करण्याची सवय लागते आणि सर्वांगीण विकास घडतो. पालकांच्याही दृष्टीने हे उपक्रम मुलांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहेत. एकीकडे अभ्यास तर दुसरीकडे आनंद, खेळ आणि कला सहशालेय उपक्रमांच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळा विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नक्कीच एक पाऊल पुढे टाकत असल्याचं चित्र आहे.
सुंदर वातावरण आहे. डिसेंबरमध्ये जनरली सगळ्याच शाळांमध्ये सहशालेय उपक्रम आयोजन होतं. आमच्याही शाळेमध्ये यावर्षी डिसेंबरमध्ये आत्ताच वनभोजन झालं, शैक्षणिक सहल पण जाऊन आली आणि मुलांनी खूप उत्साहाने सगळ्या ठिकाणी एन्जॉय केलं. आणि त्यानंतर आत्ता तुम्ही पाहत असाल तर आमचा क्रीडा सप्ताह चालू आहे. सगळ्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी सांस्कृतिक उपक्रम पण आम्ही आयोजन केलं आहे. पुढच्या 8 दिवसात आमचं गॅदरिंग आहे आणि हे सगळं छान एन्जॉय करून त्यानंतर मुलं अभ्यासात पण छान कॉन्सन्ट्रेट होतात. आमच्याकडे हा सहशालेय उपक्रम खूप उत्साहात चालतो.
नक्कीच, नक्कीच. सतत अभ्यास अभ्यास करून कंटाळलेली असतात. त्यामुळे या प्रकारच्या उपक्रमांमधून वेगळेपणा आणि त्यातून शिक्षणासाठी पोषक वातावरण पण निर्माण होतं. मुलांचे ब्रेन फ्रेश झाले की मुलं अभ्यासात पण छान कॉन्सन्ट्रेट होतात. आत्ता तर बघाल तर मुलांना उधाण आलेलं आहे. सगळ्या इव्हेंटमध्ये मुलं पार्टिसिपेट करतायत आणि खूप एन्जॉय करतायत आणि रँकिंग पण चांगलं होतं आहे, म्हणजे नंबर मिळवणं, कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट मुलांमध्ये छान डेव्हलप झालं आहे. आमचे वनभोजन असतं आणि शैक्षणिक सहली जातात. त्यानंतर आता क्रीडा सप्ताह आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक उपक्रम, त्याच्यामध्ये गॅदरिंग असणार आणि त्यातल्या इव्हेंट्स, त्यातले सुद्धा व्हरायटी आयटम्स असतात. खूप सुंदर प्रेझेंटेशन केलं जातं. काही वेळा कोरिओग्राफर लागले तर बोलवून सुद्धा एक स्टँडर्ड मेंटेन करून सुद्धा प्रोग्राम खूप सुंदर केला जातो आणि मुलांचा प्रतिसाद पण खूप सुंदर असतो. आता आम्ही रायगडची ट्रिप केली, उच्च माध्यमिकची इयत्ता 11वीची मुलं घेऊन गेलो होतो. त्यामध्ये बॉईजना आम्ही चढायला दिलं होतं, तर 1 तासात मुलांनी उत्साहाने गड चढले आणि वर जाऊन सगळे पूर्ण गडाचं चित्र, फोटो काढून सगळ्या ठिकाणं सगळी भेट देऊन, ऐतिहासिक ठिकाणं भेट देऊन माहिती मिळवली. 12 वाजेपर्यंत मुलांनी जवळजवळ सगळा गड बघितला आणि मुलींना आम्ही रोपवेने नेलं एक वेगळा अनुभव म्हणून. आणि मुली कदाचित चढू शकणार नाही तर त्यापेक्षा रोपवेने सेफ, तर तो रोपवेचा पण एक वेगळा आनंद मुलींनी घेतला आणि वर जाऊन सगळी स्थळं बघितली आणि 1 वाजता सुखरूप आम्ही पुन्हा गड उतरलो. खूप थ्रिलिंग आहे या सगळ्या ॲडव्हेंचर्स असं वाटतं ते गडावर चढणं आणि खूप मजा मजा करत चढणं, ग्रुपमध्ये असणं, टीममध्ये काम करणं, एकमेकाला मदत करणं, हे सगळं शिकायला होतं ग्रुपमध्ये. आणि आमचं म्हणाल तर आम्हीसुद्धा मुलांबरोबर मुलांसारखे होऊन राहतो, त्यामुळे आमचा हा अनुभव खूप सुंदर असतो. आपणही सतत विद्यार्थी असल्यासारखं वाटतं आम्हाला. आता मोबाईलच्या काळामध्ये मुलांना या प्रकारचे इव्हेंट शिकवणं आणि त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करणं हे खरं तर चॅलेंज आहे. पण जर आपण हे करू शकलो तर मुलं खूप एन्जॉय करतात आणि मोबाईलपेक्षा त्या जगातून बाहेर येऊन नैसर्गिक वातावरणामध्ये काय आनंद आहे ते मुलांना मिळतात.
पेण खोपोली मार्गावर चालत्या कारला अचानक भीषण आग लागल्याची घटना मंगळवार दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास घडली. पुण्याहून दापोलीकडे जात असलेली कार श्री कॉम्प्लेक्स पेण खोपोली रोड समोर असताना अचानक पेट घेऊ लागली. गाडीमधून धूर आणि ज्वाळा दिसताच चालकाने प्रसंगावधान राखत तात्काळ कार रस्त्याच्या कडेला थांबवली आणि कारमधील तिन्ही प्रवाशांनी वेळीच बाहेर उडी घेतली. या कारमध्ये अजय प्रल्हाद मानकर, अजय गौतम पगारे आणि चेतन संदीप इंदोरे हे तिघे प्रवास करत होते. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच पेण नगर परिषद अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग आटोक्यात आणली. मात्र आगीत कारचं मोठं नुकसान झालंय. पुढील तपास सुरू आहे.
इथं गाडी बंद पडली. मग बंद पडली तर आम्ही पुढं आलो. मग तिने स्टार्टर मारलं, बघितलं पुढं तर दूर येत होता. दूर आला की तिने पेट घेतला, बंदच पडलं. मग पेट.
वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.